शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Mandre, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मी आलेलो आपल्यासाठी घेऊन टरबूज प्लॉट. ह्या टरबूज प्लॉटचा अगोदरसुद्धा आपण एक व्हिडिओ केलेला आहे. आपण त्यावेळेस त्या दिवसाची जे काही परिस्थिती होती ते त्याच्यामध्ये मेन्शन केलेली होती. आज ह्या प्लॉटला झालेले आहे दिवस पूर्ण 48. 48 दिवसामध्ये हा प्लॉट कुठपर्यंत आलेला आहे, ह्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीची सेटिंग आहे, किती पर्सेंट सेटिंग एक नंबर आहे आणि सध्याचा काय त्याच्यामध्ये काही कोणता प्रादुर्भाव आहे का, वेल्डिंगचा काही प्रादुर्भाव. मित्रांनो आज 48 दिवस प्लॉटला झाले, प्रॉपर ग्रीन लाईफ ट्रीटमेंट आहे. तुम्ही बघू शकता आज 48 दिवसामध्ये प्लॉट जर म्हटलं तर सेटिंग जर म्हटलं तर ह्या पद्धतीची सेटिंग आहे. बघा तुम्ही इथे 2 3 4 5 6 7 8 1 9 आणि हे 10, म्हणजे अशी सर्रास जे सेटिंग आहे 11 इथे 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23, म्हणजे हा जो भाग एवढा मी व्यापलेला आहे ह्या भागामध्ये जर बघितलं तर आज 24 ते 25 फळं काही सुटले पण असतील आणि एक क्वालिटीचे एक सारखे फळं अशा पद्धतीचं सेटिंग झालेली आहे. आणि हे सेटिंग नुसतं ह्या जागेपुरती नसून पूर्ण भागात जेवढा काही हा प्लॉट जर ट्रीटमेंट. तर शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर जे काय व्यक्ती दिसत आहे ते अभय सर जावरकर आहे, राहणार कविता.
प्रॉपर आपल्याकडे आहे.
थोडं आपण त्यांना विचारू तर त्यांचं काय मनोगत आहे. हा दादा नमस्कार.
नमस्कार.
आता मला सांगा, हा प्लॉट तुमचाच आहे?
हो.
तुम्ही म्हणजे प्लॉट तुमचा म्हटलं सर्व मेंटेनन्स तुम्हीच केला आहे.
हो हो, सगळं पहिले.
तुम्हाला हे माहीतच आहे अगोदरपासून की आपण 2 प्लॉट केले, एक प्लॉट ग्रीन लाईफ, एक प्लॉट तुमच्या पद्धतीनं केमिकल.
हो हो.
आता आपण जे तुम्ही ह्या सेटिंगबद्दल तुमचं काय मनोगत आहे?
सेटिंग सर्व प्रकारे चांगली वाटत आहे आणि सगळं शेतामध्ये एकसारखी सेटिंग आहे आणि सेटिंगसुद्धा चांगल्या प्रमाणात आहे आणि 85%पर्यंत सेटिंग एकसारखी आहे, मागं पुढं कमी नाही.
आता मी जे इथं तुमच्यासमोर 20-22 फळं मोजले होते इतक्या जागेत, आणि अशी सेटिंग जवळपास आहे का पूर्ण प्लॉटमध्ये?
आणि हां, ते इतक्या जागेतलेच आहे फक्त, पूर्ण शेतातच आहे, पूर्ण शेतात एकसारखीच सेटिंग आहे आणि एवढ्याच प्रमाणात फळं आहे लागलेले,
म्हणजे हे म्हणजे काय सेम साईज आणि सेम म्हणजे जवळपास बऱ्यापैकी सारखं सेटिंग आहे.
सेम साईज सारखंच येते साधारण. हां,
याला ट्रीटमेंट कोणतं केलं हो?
तुमच्याच कंपनीचं ग्रीन लाईफचं.
केमिकल किती वापरलं?
केमिकल काहीच नाही आहे याला सध्याशी अजून, फवारणीमध्ये कुठंच नाही.
फवारणीमध्ये काय काय घेतलं केमिकल? काही फळमाशी वगैरे
फळमाशी वगैरे आता तुम्ही ट्रॅप वगैरे लावायला लावल्या होत्या, त्यामुळे फळमाशीचा कुठंच प्रादुर्भाव दिसत नाही आहे.
नाही? पण ट्रॅप लावल्यानंतर फळमाशी भरपूर असते ना.
हा, तर ट्रॅप लावल्यानंतर तर आता फळमाशी दिसूनच नाही राहिली ट्रॅप लावल्यावर.
हां, फळमाशी नाही आहे.
<clears throat> वेल्डिंगचा कुठेच नाही आहे, कुठेच नाही आहे.
वेल्डिंगचा प्रॉब्लेम, मररोग वगैरे पूर्ण प्लॉटमध्ये? तर शेतकरी मित्रांनो आज 48 दिवस या प्लॉटला झालेले आहे. 48 दिवसामध्ये ह्या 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 प्लॉटच्या व्हिडिओमध्ये आपण अगोदरसुद्धा मेन्शन केलं होतं की 2 एकरचा प्लॉट आहे. या 2 एकरच्या प्लॉटमध्ये दोन भाग केलेले आहे. एक प्लॉट हा केमिकलवर आहे आणि एक भाग हा Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत प्रॉपर ट्रीटमेंटवर आहे, सुरुवातीपासून तर शेवट आजपर्यंत. आणि याच्यामध्ये जर विषय घेतला तर रोपच एकच व्हेरायटी आहे, एकाच दिवसची लागवड आहे, फक्त ट्रीटमेंट वेगवेगळं केलं आणि तेच ट्रीटमेंटचं कंपॅरिझन शेतकरी करत आहे. आता शेतकरी करत आहे म्हटलं म्हणजे इथं आज कोणी तिसरा व्यक्ती नसल्यामुळे स्वतः मोबाईलच शेतकरी पकडत आहे. हां, हे याच्यातून तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटते. आता शेतकरी जर मोबाईल पकडून राहिला तर तुम्ही सांगा, शेतकऱ्याला काहीतरी वेगळेपणा दिसून राहिला म्हणून मोबाईल पलटून राहिला, पकडून राहिला. आपण शेवटच्या भागामध्ये त्यांनासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेऊ, तो त्यांचंही मनोगत थोडं घेऊ. पण हा व्हिडिओ मला मी याच्यासाठी आज फक्त तुमच्यासोबत मित्रांनो, तुमच्यासोबत जे आता बोलले ते शेतकरीच होते, त्यांनी सर्व इथं मेंटेनन्स केलेला आहे.
बोलत आहे.
ग्रीन लाईफचं प्रॉपर ट्रीटमेंट त्यांनी अर्ध्या प्लॉटवर केला आहे. ॲज अ कंपॅरिझन म्हणून का बा जे होईल ते बघू आपण काय आहे तर. पण आपल्याला अशी शेती जर करायची आहे, त्यांचं म्हणणं एवढं होतं का बा तुम्ही जर या एवढ्या पद्धतीनं सांगून जर राहिले तर आपण एक कंपॅरिझनमध्ये प्लॉट ठेवू आणि बघू का काय दोनमध्ये काय फरक येते. तो आजच्या घडीला आज 48 दिवस या प्लॉटला झालेले आहे. 48 दिवसामध्ये प्लॉट वेल सेट आहे, एक सारखं सेटिंग आहे. जो प्रादुर्भाव याच्यामध्ये यायला पाहिजे होता किंवा येत असतो तो प्रादुर्भाव याच्यामध्ये आला नाही. तो प्रादुर्भाव म्हटलं म्हणजे वेल्डिंगचा. तो वेल्डिंगचा प्रॉब्लेम अजिबात एक झाडसुद्धा या प्लॉटमध्ये नाही आहे. बाजूने केमिकलचा प्लॉट आहे, शेतकऱ्याला माहीतच आहे किती पर्सेंट आहे त्याच्यामध्ये. तो आपण त्यावर जाणार नाही आहे, कारण का आपल्याला कोणाला वाईट म्हणून स्वतःला चांगलं म्हणून घ्यायचं नाही आहे. आपण कसं बा चांगलं होऊन राहिलं ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसार आपण तेवढं दाखवायचा प्रयत्न करतो. कोणाचे वाईट घेऊन कोणाचे वाईट गुण सांगून आपण मोठं, आम्हाला मोठं व्हायचं नाही आहे, तेवढं सांगा त्याचं माध्यम आहे. आजच्या घडीला ग्रीन लाईफ ट्रीटमेंट प्रॉपर इथं सेट झालेला आहे. कविटा गावातला पहिला प्लॉट आहे. पूर्ण शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनीसुद्धा हा प्लॉट थोडा बघावा, थोडं कंपॅरिझन करावं, थोडं समजून घ्यावं नेमकं ग्रीन लाईफ काय आहे तो. कारण का आपण खर्च करून राहिलो उत्पन्न वाढीसाठी, परंतु खरंच आपला उत्पन्न त्या पद्धतीनं वाढून राहिलं का? मग ऑर्गॅनिक ट्रीटमेंट सोबतच शेतीच्या उपयोगाचं, सोबतच माणसाच्यासुद्धा उपयोगाचं आणि सोबतच उत्पन्नात वाढ जर होत असेल तर एक ग्रीन लाईफकडे बघायचा दृष्टिकोन थोडासा बदलावा. ह्याच माध्यमातून मी व्हिडिओ करतो. एक फायनल व्हिडिओ मी शेतकरी वर्गासाठी पुन्हा ह्या प्लॉटचा करणार आहोत. तो फायनल ज्या दिवशी याचं हार्वेस्टिंग असेल त्या दिवशी. आणखीन जर ग्रीन लाईफविषयी काही माहिती जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल, तुम्ही त्या स्क्रीनवर जाऊन ग्रीन लाईफ विषयी आणखी माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.